झालं का जेवण तुमचं? आमचं तर काय नाही झालं बरं का जेवण. मी तर सकाळपासून काय नाही खाल्लं, चहा पण नाही काहीच नाही. आईला तर सकाळपासून वाज वाज झाली, अगं जेवण कर, अगं बीपीची गोळी खा, अगं जेवण कर, बीपीची गोळी खा. पण ती पण काय हालाना झाली जाग्यावर. बळ बळ तिकडं मग आमच्या सासूबाईंनी बोलावलं होतं तिला. मग काय अर्धी चपातीनं काय खाल्लं या कशाचं कालवण, दोडक्याचं कालवण होतं काय, दोडक्याचं कालवण खाल्लं. मायरीला सकाळी पण मॅगी केली होती, तिला लागली मॅगी, मॅगीच खावटती. होय मॅगी, होय मॅगी, ए मॅगी
हा? ए मी मॅगी वाली नाही.
माग सर, माग सर, तू गॅसपासून माग सर. तिला सकाळी पण करून दिली होती, इथं बारकी लेकरं आली होती दोन्हीच्या बरं खेळायला, त्यांच्याबरोबर मग मायरीला पण दिली होती. सकाळी केलं होतं दोन पुढं बारका आणली होती मी. तर आता बी खायची मायरीला मॅगीच, कालवण भाकर काय नगास म्हणते ती. होय हा की एवढीची शेंगाने केलेली आहे का?
नको. नाही.
तर मॅगी थोडंसं तेल टाकते मी, देते करून आता तिला खायचंय ते काय करायचं. तू फक्त गॅसपासून साईडला हो मायरे.
गॅस साईडला आहे ना मग काय तुम्ही
जाते तिकडं मैत्रिणीवर खेळायला. बाळा त्यातली पकड काढ ग, पकड सांडस.
सांडस हो
हम्म कातर कुठं टाकले मायरीला, कातर गहवाना झाली.
दोन रे सो सोमेची
माग सरा, माग सरा, माग सरा, मोबाईल पडल.
आई उई पुली घावली पुली घावली पुली घावली घ्या लवकर घ्या. पुली घावली पुली घावली पुली घावली.
सकाळी काय खाल्लं होतं मायरा तू?
मॅगी.
आणि आता काय खायचंय तुला?
मॅगी.
चपाती कालवण का ना ग?
नाही, मला आवडत नाही मॅगी.
आता संपली मॅगी.
हाय ये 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 ये
पुढे एवढी केल्यावर संपली की मॅगी आता
मग अजून आणायची.
अजून आणायची.
हा गावली पुली गावली पुली काली गाली गाली.
तिकडं फुलं हे टाकू. चल चल पडतेस ना. अगं अरे देवा, फुडली का नाही मधनच?
ए
काय माहेरीला ह्या करावं, लय माहेरी कडकडे बाबा.
दे बाईने कधी दी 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 दी.
लय
वा.
मधनच फुटली पोरे. टाकायला बी नाही काहीच होईना ते. कसं खाऊ वाटतं लेकरांना काय माहिती बाई हे. आपण तर काय कधी खात नाही बरं का. एक बार आव्यानं काय केलं तर खाल्लं होतं मी. बघू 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 इकडं आण ना इकडं मायरो, मला भूक लागली आता लय.
आव वाने वाने
मी सकाळपासून काय खाल्लं नाही, वाजले ते अडीच आता.
आणि दोन आणि दोन आणि दोन आणि दोन. हॅलो टाका, हॅलो टाका, थोडी हात खाली.
आयला खोकला लागलाय. खायला नाही का?
हा द्यायची मॅगीचं.
ते भेळ खाल्ल्यापासून खोकलाच लागलाय आईला. एकातनं बरं करत परत एकात. आणि तिला मी म्हणते बाय नको टेन्शन घेऊ, नको टेन्शन घेऊ, ही बाय बी काय ऐका नाही. काय करायचं बाय
कुठली बाई?
I
I bye म्हणलं तू, बाय म्हणली बाय. बाय नाही म्हणायचं आईला,
काय म्हणायचं?
आई म्हणायचं. हा आजीला की जायचं बच्चा
कशी खायला लागते
कुठं खायचं.
आता खाऊन झोपा
आऊ हो.
बरं का.
झोपल्यावर उठल्यावर हागायला लागले, हागायचं आणि जायचं वय खेळायला.
हा हा
मग तू पण झोपतो राहिला, मी पण झोप,
माझं बी डोकं दुखायला लागलं एकतर.
मी तुझ्यापाशी झोपत आहे.
खायचं
हा हो हो.
खायचं का?
आंबा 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 आंबा.
काय बाय आले त्या मॅगीला चव, काय खाते ती मॅगी मायरे.
आ हम्म चव नाही ग मॅगीची.
सकाळी पण नाश्त्याला त्याला मॅगीच खाल्ली. आज नवरा कामाला गेला म्हणलं लवकर स्वयंपाक होतो माझा.
आला की आला
कोण
मामा.
कुठे आहे मामा? नाही ते कामाला गेले.
मला वाटलं की मामाच आहे. नाव चालतं की
दुसरं कोणतं
लोकांचा आवाज चालता. असं म्हणून असं म्हणून असं म्हणून
ते गेलं कामाला. मग आज मग सकाळचं लवकरच घेवड्याची शेंग केली होती, चपाती केली होती.
मामा कसं बोलतो?
त्यात आईला मी खा खा म्हणलं पण आईनं काय खाल्लं नाही.
दे दे
वाढव तिला, तुझ्या मागं तिच्या डोक्यात तिचा वही,
अम
तुझ्या डोक्यात तिचा विचार कवर विचार घेत बसायचा.
हम्म
आता काल रात्री मायरीच्या बापाचा फोन आलता, मायरीच्या बापाचा फोन आलता रात्री.
हळद गेले तोंड.
ते बी म्हणत होता पुरेला आणून सोड.
या
जायचं का मायरे तुला तुझ्या आई बापाकडे?
नाही नाही नाही
हा का जा का तुझा बाप बोलवतोय.
नाही मी जाणार नाही मी जाणार
आता काय कमी पडलं त्याच्या लेकीला काय माहिती,
कुणाच्या
तुझ्या तिच्या तुझ्या बापाच्या लेकीला होय काय माझ्याकडून कमी पडलं काय माहिती.
मी नाही.
असो ज्याचा लेकरू आहे ते भावा बहिणीनं बोलवूनच देणार. आता माझं कसं आहे माहिती का, मला काय नाही ते लेकरं बाळा म्हणून मी आपला जीव लावत असते, बाकी कायच आपल्या इथं नसतो. ज्याचा आहे त्याचं ते बोलावणारच, आणि बोलवू द्या त्याबद्दल बी आपल्याला राग नाही त्या गोष्टीचा, काय आपल्याला ठेवून बी घ्यायची नाही. ज्या त्याच्यापाशी लेकरू ज्या त्याचं सुखी असावं. होय
मला पप्पाला मारते तर मम्मी पण लयच मारते.
होय, कोण नाही मारत तुला?
हा मारते मम्मी मारते की
मग तू नाही ऐकलं काय करत, पाय पडेल होय तुझ्या उठकी. तू अशी येड्यावर केल्यावर काय करत तुला?
मारणार
मग मग खायचा मार. मग शाळेत नाही शाळेत नाही गेल्या नाही ऐकल्या मग खायचा मार.
मम्मी नाही मी जाणार, मी नाही जाणार घरी.
काय कुठं
उरकुट्याला नाही मी जाणार, नाही मी जाणार.
जायचं? जत्रा आली की तुमच्या गावची?
मग तुझ्या नाही येणार लय तुझ्या नाही तिकडं.
हा नीट बोला, लय लाडात नका येऊ.
अगं तू उरकुट्यात येत नाही जत्रा असले
माझ्यापाशी काय मी आल्या नाही आल्या काय जत्रा राहणार आहे का?
राहणार आहे तशी चल की.
हम्म.
बाब्यापाशी जा, बाब्यापाशी.
नाही नाही
माग सर गॅसपासनं,
नाही जाणार.
गॅसपासनं माग सर. आणि ती कातर कुठे फेकली तू?
बाबा बाब मी काय माहित.
मगाशी घेतली असं तू कातर, इथं रॅकवरच होते कातर.
लाकूल काय
हा
लावते मग लागतील कुठल्या कुठं असू दे पण त्या पादे पादे बादे बादे
त्या ह्यात पीठ टाकले का त्या? कवा शिजायची मॅगी तरी मॅगी तर इकडे माझ्या पोटात कवळा वरडायला लागला, लय भुका लागलेली मला तर.
कवळाई वर जायला लागली.
कावळं वरडायला लागलं कावळं. तर असू द्या, चला भाऊ बहिणींनो, जे नाही ते तर बोलावणारच आहे आपल्याला, त्या गोष्टीचा राग नाही.
कसं कवळ
पण माझ्या मनात मला असं वाटलं की काय आपल्याकडून कमी पडलं आहे का नाही? असतात काय गोष्टी आता, चला असू द्या.
हवा मॅगी शेवते मला.